नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील नरवणे या गावी आलेलो आहे. खरं तर एक गाव एक गणपती ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना या नरवणे गावामध्ये राबवलेली आहे. 169 वर्षापासून ही संकल्पना नरवणेकरांनी प्रत्यक्ष कृतीत आणून दाखवलेली आहे. अतिशय शिस्तबद्धपणे चांगले कार्यक्रम असं नियोजन या उत्सवामध्ये केले जात आहे. खरं तर ही 169 वर्षाची परंपरा कशा पद्धतीने जोपासली जात आहे हे जाणून घेण्यासाठी आता आपण नरवणेकर ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडे आलेलो आहे. नरवणे ग्रामस्थांनी एक आध्यात्मिक क्षेत्रात वेगळंपण जोपासलं आहे. ते कोणतं वेगळंपण आहे हे आता आपल्याला शंकर काटकर अर्थात तात्या आपल्या माणदेश भूषणला सांगणार आहेत. काय आहे तात्या आपले वेगळंपण?
आमच्या गावचं एक वेगळंपण असं आहे की आम्ही सर्व धर्म समभाव जोपासतो आणि सर्व लोक एका छताखाली कशी येतील याच्यासाठी हे जे आमचं दिसतंय हे सर्व वैभव हे सर्वेश्वर मंदिर, यामध्ये सर्व देवतांच्या मूर्ती आम्ही स्थापन केलेल्या आहेत की कोणाचीही भावना दुखावली जाणार नाही आणि हे वेगळंपण आम्ही आतापर्यंत जोपासलेलं आहे. आमच्या या मंदिरामध्ये सतत भजन कीर्तन असे कार्यक्रम चालू असतात. हे आमचं नाथ जोगेश्वरीचं मंदिर आहे, शेजारी गणपती मंदिर आहे, हे नारायण देवाचं मंदिर आहे, महादेव मंदिर आहे, परत हे गोपालकृष्ण भगवान आहे, शेजारी रामरायाचा दरबार आहे, त्याच्या शेजारी दत्त महाराज आहेत, हनुमान आहेत आणि तिकडे ज्ञानेश्वर माऊली, विठोबा रुक्माई, तुकाराम महाराज असे आणखीन देवताच्या अजून आमच्यात आहेत. पण हे एका छताखाली आणण्याचा उद्देश एकच की प्रत्येक कार्यक्रम हा एकत्र साजरा झाला पाहिजे, म्हणून आमच्या गावानं ही परंपरा जोपासलेली आहे आत्तापर्यंतची.
तात्या, अजून एक प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि तो प्रश्न आहे की आपल्या मंदिरामध्ये तुम्ही आता वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती दाखवलेल्या आहेत. श्रीरामाचे आहे, शंकराचे आहे, दत्ताचे आहे, विठ्ठल रुक्माईचे आहे. पण प्रश्न असा आहे की श्रीरामनवमी असेल त्यावेळी तुम्ही श्रीराम उत्सव साजरा करता काय, किंवा महाशिवरात्र किंवा असे विविध कार्यक्रम असतात धार्मिक, त्यावेळेला तुम्ही कार्यक्रम साजरे करता का त्या त्या देवांचे?
हा, त्या त्या देवाचे आम्ही कार्यक्रम साजरे करतो. आता चैत्र पौर्णिमा असेल, चैत्र पौर्णिमेला आम्ही हनुमान जयंती साजरी करतो.
मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती साजरी करतो. चैत्र महिन्यात नवमीला रामनवमी साजरी करतो. पुन्हा श्रावण महिन्यात कृष्णाष्टमीला आम्ही गोपालकृष्णाचं जयंती साजरी करतो, मोठा उत्सव करतो. आणि ह्या वेळेला आमच्या गावामध्ये मोठं पारायण भरतं. ज्ञानेश्वरी पारायणाचा भला मोठा कार्यक्रम इथं होत असतो. देव हे मूळ स्थान आहे आमच्या गावचं, महादेव मंदिर आहे, यांचे साजरा होतात, उत्सव साजरा होतो. गणपती बाप्पाचा उत्सव तर आता चालूच आहे आमचा, तोही साजरा होतो मोठ्या प्रमाणात. नाथ योगेश्वरीचा होतो, तुकाराम बीजाला तुकाराम बीज साजरी केली जाते. प्रत्येक एकादशीला आमच्यात या भगवंताचा हरिपाठ वगैरे चालू होतो विठ्ठल रुक्माईचा, आणि ज्ञानेश्वर माऊलीची जयंती साजरी केली जाते, साजरी केले जातात.
संपूर्ण महाराष्ट्रभर गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याच पद्धतीने नरवणे गावातही गणेशोत्सव साजरा केला जातो. पण एक नरवणेकरांनी एक वेगळंपण जोपासलं आहे, तर कोणते वेगळंपण आहे या नरवणेकरांनी जोपासलेलं आहे हे आता आपण जाणून घेण्यासाठी हनुमंत कदम अर्थात मामा यांच्याकडे जाणार आहोत. मामा, काय वेगळंपण नरवणे गावकऱ्यांनी जोपासलं आहे गणेशोत्सवामध्ये?
या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आम्ही आमच्या पूर्वजापासून एक गाव एक गणपती परंपरा जोपासलेली आहे. त्यात कुठल्याही जातीभेद मानला जात नाही. दुसरी गोष्ट, या गणपती परंपरेला कुणी म्हणेल तर अंदाज आहे तसं काय नाही, त्याला पूर्ण आधार आहे. त्या आधाराचा आम्ही 179 किंवा 70 वर्षापर्यंत पोचतो. कारण आमच्या इथे येणारी काही पूर्वज दिग्गज पूर्वीची काही मंडळी होती, पैलवान मंडळी, ते आम्हाला सांगत होती की तुमचं गणपती हे टिळकांच्या अगोदरचं आहे. हे गाव हे म्हणजे तरी तुम्ही ही परंपरा असेच जोपासा. उदाहरणार्थ काही मोठी पैलवान मंडळी, उदाहरणार्थ गणपतराव आंधळकर या गावातून कुस्ती खेळून गेलेली मंडळी आहेत. त्याचप्रमाणे भगवानराव उपाळेकर या गावचे वस्ताच होते, त्यांनी या कुस्ती किंवा या गणपतीचा उत्सव मोठा करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आहेत. आणि अगदी म्हणजे महाराष्ट्रभर या पैलवान मंडळींनी त्यावेळच्या काळात गणपती उत्सव लांबपर्यंत पोहोचवला आहे.
अजून एक प्रश्न असा आहे की एक गाव एक गणपतीची योजना तुम्ही राबवत आहात. साधारण 169 वर्षापासून तुम्ही परंपरे भर टाकलेले आहे आणि महाराष्ट्रातलं एक वेगळं गाव म्हणून नरवणेची या पद्धतीने ओळख आहे. खरं तर प्रश्न असा आहे की ही एक गाव एक गणपतीची योजना राबवत असताना तुम्हाला काही अडथळे येतात का, आलेत का कधी?
तसे पाहिले तर अडथळे सर्व येत असतात. भावबंदकी आहे किंवा राजकीय क्षेत्र आहे, कुणाचं म्हणजे खूप अडचणी असतात. पण त्या अडचणी मात करत पूर्वजापासून आत्तापर्यंत आम्ही सर्वांनी त्या अडचणी मात करत एक गाव एक गणपती परंपरा खूप मोठ्या पद्धतीने जोपासायचा प्रयत्न केला आहे. गणपती उत्सव म्हटलं की कुठलाही कोणाचाही मतभेद आपोआप राहतच नाही आणि त्यामुळे का सर्व जाती धर्मातील लोक कोणी की बा हा एक अमुक जातीचा आहे तसं नाही. आता उदाहरण पाहिलं तर मुस्लिम समाजातील मंडळी आमच्या खांद्याला खांद्याला आम्ही लढत म्हणजे गणपती उत्सव साजरा करत असतो. त्यामुळे इथं जातीभेद किंवा परंपरा अडथळेच हे असतात, पण अडथळे मात करणे हे आम्हाला पूर्वजांनी शिकवलं आहे. त्या पूर्वजांनी शिकवण्याप्रमाणे गणपती उत्सव आम्ही अडथळ कसला नाही अडथळा आला तर त्याच्यावर मात करत आम्ही आज एक जीव एक मुखानं एक जीवानं एक दिलानं साजरा करत असतो.
मामा, खरं तरी परंपरा जोपासत असताना अचानकपणे एखाद्या वर्षी असा कुणी प्रयत्न केलेला आहे का की आम्हाला काही एक गणपती योजनाची योजना मान्य नाही आणि आम्ही गणपती बसवणारच, असा कुणी हट्ट किंवा आग्रह केलेला आहे का? का प्रयत्न झाला आहे का?
कधीच नाही. आत्तापर्यंत आम्हाला कळतंय किंवा आम्हाला पूर्वजांनी सांगितलं अशी कधीच घटना घडली नाही की या गावात दुसऱ्या एखाद्या चौकात एखाद्या कुठल्या समाजात असं कुठेही गणपती बसवला गेला नाही. एक गाव एक गणपती ही परंपरा पूर्वजापासून ती आत्ता आमच्यापर्यंत आणि आमच्यापासूनही पुढची पिढी राबवत राहील अशी एक पूर्ण अपेक्षा आहे.
मामा, एक प्रश्न असा आहे, तो प्रश्न म्हणजे खरं तर गणेशोत्सव हा रथोत्सव म्हणून तुम्ही साजरा करता. आतापर्यंत बघितलं तर कुठलाही गणपती रथातून विसर्जन केला झाला नाही, पण आपला हा गणपती आहे एक गाव एक गणपती नरवणेकरांचा, हा रथातून विसर्जन केला जातो, रथात नेऊन, आणि शेवटच्या दिवशी तुम्ही गणपती रथात बसवला जातो. त्याचं कारण काय आहे किंवा ही परंपरा तुमची कशी आहे, कशी जोपासलेली आहे तुम्ही?
पूर्वीचा विचार जर ऐकून असं पूर्वी या रथ नव्हता, पालखीतून गणपती विसर्जनाला जात होता. तर नंतर या गावचे एक कारागीर होते, ते नारायण दाहोड त्यांचं नाव होतं, त्याने हा गणपतीसाठी स्वतः स्वखर्चाने रथ तयार बनवून दिला. तर नंतर तो जीर्णनंतर परत गावकऱ्यांनी दुसरं रथ बनवत आणला. पण गणपती विसर्जनाची परंपरा रथातून आहे ती नक्की आम्हाला सांगता येणार, पण पूर्वजांचा जो पाठीमागोवा आला आहे त्या पद्धतीने आम्ही आत्तापर्यंत आम्ही विसर्जन करतो. कायच्या जे कार्यक्रम असतात, धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक आणि धार्मिकच कार्यक्रम इथे राबवले जातात. एक वैशिष्ट्य इथलं आहे.
बरं, एक सांगा की शेवटच्या दिवशी तुम्ही हा रथात गणपती बसवला जातो, पण पहिल्या दिवशीच का नाही? म्हणजे सलग 8-10 दिवस काय तुमचा उत्सव आहे, तर पहिल्या दिवशी तुम्ही रथात का गणपती बसवला जात नाही, त्याचं कारण काय आहे?
तसं काय सांगता येणार नाही, पण पूर्वजांनी जे परंपरा राबवत आली, कारण साधारण 150 वर्ष पाठीमागे गेलं तर इतकं काय आठवणार नाही, पण आत्ताची जी परंपरा आम्ही राबवतोय ती पूर्वजांचाच मागोवा आहे का आमचं, म्हणजे आत्ता मनाचं नाही काय, त्यामुळे निश्चित काय सांगता येत नाही त्यात.
बरं, अजून एक प्रश्न असा आहे की सर्व गणपती महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणचे हे अनंत चतुर्थी दिवशी विसर्जित होतात, पण आपलाच गणपती पौर्णिमे दिवशी का विसर्जित होतो?
त्याचं उत्तर तसंच आहे की पूर्वजांचाच मागोवा आहे तो. पूर्वजांनी जे परंपरा राबवली ती त्याचं नक्की काय कारण घडलं ते सांगता येणार नाही.
म्हणजे तुम्ही जी 169 वर्षाची परंपरा जोपासत आहात त्या परंपरेमध्ये म्हणजे धार्मिक परंपरेमध्ये अजूनही बदल केलेला नाही, जी आहे तीच परंपरा तुम्ही.
नाही केलं, बरोबर. तीच परंपरा आम्ही राबवतोय आणि कुणीही दुसरा प्रयत्न राबवण्याचा कुणी प्रयत्न केला नाही आणि करणार सुद्धा कोण नाही.
असा एक प्रश्न आहे की जी आता आपल्याला मूर्ती दिसत आहे बघा, तर ती मूर्ती कशापासून बनवलेली आहे आणि ती आपल्या गावातले कोण बनवतात का बाहेरून आणता, कशी पद्धत आहे तुमच्या गावची?
त्याची परंपरा अशी आहे, पूर्वीपासून माती शाडू मातीचीच मूर्ती बसवली जाते का, कारण प्रदूषण हा एक भेडसावणारा प्रश्न पूर्वजांनी जोपासलेला आहे त्या पद्धतीनं. आणि कलाकार म्हणले तर आम्ही बाहेरून गणपती कशा आणत नाही. आमच्या गावचे एक अति कर्तबगार एक कलाकार होऊन गेले गणपती बनवणारे, ते सुंदर कुंभार, त्यांचं नाव सुंदर कुंभार असे. इतके सुंदर गणपती नावासारखेच बनवत होते आणि त्यांची परंपरा त्यांच्यानंतर त्यांचे जे काय जे वंशज हे आहेत तेच आता बनवत आहेत. आम्ही बाहेरून माती गणपती आणत नाही, प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा आधुनिक पद्धतीचा गणपती वापरत नाही, मातीचाच गणपती वापरतो.
म्हणजे पहिल्यापासूनच तुम्ही जे प्रदूषण विरहित जी परंपरा आहे ती आजही टिकवलेली आहे.
हो, आज टिकवलेली आहे.
मामाने आपल्याला गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो हे सांगितलेलं आहे, पण खरं तर या गणेश उत्सवामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात, तर ते कोणकोणते कार्यक्रम आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आता श्रीमंत काटकर अर्थात बापू यांच्याकडे आलेलो आहे. बापू, पूर्वीपासून आतापर्यंत कशा पद्धतीचे कार्यक्रम तुम्ही साजरे करता?
सुरुवातीला उत्सवात कुस्त्या, गजी हे काय चालायचे. त्यानंतर आम्ही मुंबईकर इथं आल्यानंतर आम्ही कबड्डी सुरू केल्या, गाडीची शर्यती सुरू केल्या आणि शालेय मुलांचे कार्यक्रम सुरू केले.
आता जे तुम्ही सांगितलेलं आहे, खरं तर ग्रामीण भागातील खेळ तुम्ही सांगितलेले आहेत, कबड्डी आणि बैलगाड्याच्या शर्यती असतील आणि कुस्त्या, तर ह्याच्यातला सगळ्यात जो तुम्ही परंपरेनं जोपासणारा प्रकार आहे तो कोणता आहे?
कुस्त्या. पण पहिल्या सुरुवातीला गजी चालायचे आणि कबड्डी हे प्रामुख्याने मुख्य गेम इथं चालतात,
म्हणजे नरवणेकरांचं किंवा परिसरातील लोकांचं आकर्षण आहे गजी आणि कबड्डी.
गजी आणि कबड्डी.
बापू, आता तुम्ही सांगितलेले कार्यक्रम आहेतच, पण त्या व्यतिरिक्त अजून काही कार्यक्रम आहेत का?
या व्यतिरिक्त भजन चालतं आहे, हरिपाठ चालतो आणि स्त्रियांचे हळदी कुंकू असेही कार्यक्रम होतात मध्ये मध्ये आणि शालेय कार्यक्रम असतात.
अखंड वीणा असतो गणपती बसल्यापासून उठेपर्यंत.
म्हणजे असे विविध कार्यक्रम आपले पार पडत असतात. नरवणे गावातील गणेशोत्सव हा सर्वधर्मी आहे आणि हे सर्वजण एकत्र येऊन साजरा करतात आणि मोठ्या उत्साहात असलेला हा उत्सव अधिक रंगदार होत असतो. आता आपल्यासोबत आहेत सलीम डांगे. त्यापैकी कशा पद्धतीने तुम्ही या उत्सवात सहभागी होता?
ही उत्सव म्हणजे सर्वधर्मीय प्रतीक, म्हणजे हिंदू, मुस्लिम आणि सर्व जाती धर्मातील लोक इथं येऊन सगळे मिळून हा उत्सव साजरा करतात.
तुम्ही यात्रा कमिटीत किती वर्षापासून आहे?
मी यात्रा कमिटीत जवळजवळ 30 वर्षापासून आहे, म्हणजे पहिल्यापासून मी यात्रा कमिटीत आहे.
आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत गणेश गुरव.
ह्या गणपती उत्सवामध्ये माझे आजोबा, मी स्वतः म्हणजे पुजारी आहे. मग आमच्या आजोबांचे आजोबा, आजोबा, माझे वडील, आता मी, म्हणजे इथं अखंडपणे आम्ही आमची पिढी जात अशी सेवा देत आलेलो आहे. आणि ह्या एका एक गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे हा नवसाला पावणारा गणपती आहे. आणि ह्या गणपतीची एवढी आख्यायिका आहे की बाहेर राज्यातून सुद्धा इथे भाविक येतात. आणि ह्या गणपतीचं वैशिष्ट्य असं की पहिल्यापासून म्हणजे गणपतीला महाप्रसाद म्हणून खीर, आजही खीर म्हणजे दिली जाते इथे. आणि आत्ता कसे आहे की काही भाविक असे आहेत की म्हणजे स्वेच्छेने म्हणजे महाप्रसाद इथं दिवस रात्र म्हणजे शेवटचे 2 दिवस ठरलेले असतात, त्यात स्वेच्छेने गाव म्हणजे महाप्रसाद दिला जातो. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे असं की आत्ताच्या घडीला ना पुढील 5 वर्षांचा ॲडव्हान्स बुकिंग झालेलं आहे महाप्रसादाचं. तर असा नवसाला पावणारा गणपती आहे.
खरं तर गणेशाची मूर्ती हाताने बनवणे आणि मातीने बनवणे ही फार मोठी एक कला असते आणि ही कला कशा पद्धतीने आपण सादर करतो हे एक महत्त्वाचं असतं. आणि गणेशाच्या मूर्ती प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या बनवणं आणि त्यात एक कलाकुसर दाखवणे हे कुंभार कलाकाराचं एक वेगळंपण असतं. आणि हे वेगळंपण नरवणे गावातील एक गाव एक गणपतीची जी संकल्पना राबवली त्या गावातील कुंभारांनी दाखवलेली आहे. आता जो एक गाव एक गणपती आहे, मानाचा गणपती नरवणेकरांचा आहे, ज्यांनी बनवला आहे ते कुंभार परिवार आज आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीने त्यांनी हा गणपती बनवला आहे, किती दिवस लागतो हा गणपती बनवण्यासाठी, त्याचबरोबर कशी परंपरा जोपासली हे आता आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत चंद्रकांत कुंभार, त्यांना सर्वजण दादा म्हणतात. दादा, एक सांगा की तुम्ही ही कशी परंपरा जोपासलेली आहे?
जोपासलेली परंपरा एक गाव एक गणपती. ह्याच्या अगोदर जी परंपरा होती ती सगळे गावकरी सगळे मिळून माती आणत होते आणि कुंभार समाजातली लोक बनवून देत होते.
म्हणजे कुंभार समाजातील लोक,
आता ती परंपरा सुंदरनानांच्या अगोदर जी परंपरा चालली होती त्याच्यानंतर एक गाव एक गणपती सर्वजण माती सुंदरनाना आणून देत होते, सुंदरनाना बनवत होते. त्यांच्यानंतर ती परंपरा आमच्याकडं आली.
तुमच्याकडे म्हणजे नक्की कुणाकडे आले?
ती आली सूर्यकांत धर्म कुंभार यांच्या. त्यानंतर
सूर्यकांत, आता एक सांगा की हा तुम्ही गणपती मातीचा गणपती बनवत आहात, तर हा गणपती बनवण्यासाठी तुम्हाला साधारण किती दिवस लागतात?
हां, साधारण 21 दिवस लागतात.
बरं, कशा पद्धतीने तुम्ही हा गणपती बनवता?
हा गणपती मातीमध्ये 2-3 प्रकारच्या माती असतात.
मातीमध्ये काय काय मिसळता?
माती एक शाडू माती लागते, परत गाळ माती लागते, परत ना एक काळी माती लागते. त्यातून कापूस मिश्रित 2-3 अजून मात्या लागते, ते मिक्स बनवून त्याचं एकजीव करून परत मग चिखल बनवला जातो. आणि तिथून पुढं जे आहे ते बनवण्याचं काम चालू होतं. परत ना बनवताना वाळत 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 थोडा थोडा आकार घेत घेत माती पूर्ण होत जाते.
गणपती पूर्णत्वाकडे जातो,
हां, तिथून पुढं कलरिंग काम आणि काय गोष्टी असलेल्या त्या सगळ्या होत जाते त्या. हा गावचा गणपती, हा गणपती बनवताना म्हणजे कलाकाराचं जे कौशल्य असेल ती वेगळं आहे आणि तो जी देव आहे तो आकार मनानं घेत जातो.
साचा वगैरे.
साचा वगैरे काय नाही, त्याचं जे आहे त्याचं रूप त्यानं ते जे ते पद्धतीने घेत जातो.
अशा पद्धतीने तो पूर्णत्वाकडे.
हां, पूर्णत्वाकडे जातो. ते 25 दिवसपर्यंत जातो वाळण्यासाठी, सगळा बनवण्यापर्यंत 25 दिवसापर्यंत जातो.
आता जे आपल्याला दृश्य दिसत आहे हे दृश्य आहे श्री गणेश विद्यालय नरवणे येथील आणि इथं आपल्याला जे पाहावयास मिळत आहेत त्या क्रीडा स्पर्धा चाललेल्या आहेत. साधारण 5वी ते 10वी या वर्गातील विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे खेळ इथे घेतले जात आहेत. खरं तर या पाठीमागचा काय उद्देश आहे या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत या विद्यालयाचे मुख्याध्यापक आनंदराव कुंभार सर.
सर, या क्रीडा स्पर्धा सुरू आहेत, तर या स्पर्धा घेण्यापाठीमागचं नक्की कारण काय आहे?
या ठिकाणी या विद्यालयामध्ये या क्रीडा स्पर्धा घेण्याचा हा एकमेव हेतू आहे की नरवणे हे गाव सर्व महाराष्ट्रामध्ये एक गाव एक एक गणपती या उपक्रमामुळे जाहीर झालेला आहे. या गावची एक ओळख आहे की सर्व या गावामध्ये सर्व गणेश भक्त, सर्व जाती धर्माचे लोक या 15 दिवस उत्सवामध्ये अतिशय हिरिरीने भाग घेत असतात. समभावाने या ठिकाणी सर्व लोक वागत असतात आणि हा उत्सव अतिशय जोमाने साजरे करतात. या 15 दिवसामध्ये वेगवेगळे कार्यक्रम या गावात आयोजित केले जातात. या कार्यक्रमापैकी हा एक उपक्रम आहे की ज्या गावची परंपरा कबड्डीची आहे आणि ह्या कबड्डीचा खेळ राज्यापर्यंत, विभागापर्यंत, स्तरापर्यंत हा गेलेले हा खेळ आहे आणि या खेळाचं भवितव्य टिकावं या हेतून या गावची ही परंपरा आहे आणि या परंपरेच्या हेतूनं ही परंपरा कायम राहावी या हेतूनं या स्पर्धा शालेय स्तरात 5वीपासून 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना बालपणातच एक खेळाचं एक बाळकडू मिळावं, त्यांना एक ज्ञान मिळावं या हेतून या स्पर्धा आयोजित केल्या जातात. या स्पर्धा संपूर्णपणे ग्रामस्थांच्या सहकार्यानं गणेश यात्रा कमिटीच्या वतीनं आयोजित केल्या जातात. या स्पर्धेतून भाग घेणारे सर्व खेळाडू, सर्व जे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत त्या सर्व स्पर्धकांना या गावामार्फत यात्रा कमिटीमार्फत उत्तेजनार्थ फार मोठ्या प्रमाणात बक्षिसाचं वितरण केलं जातं. फार मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि त्यातून त्या मुलांना पुढं या खेळासाठी एक मार्गदर्शन मिळावं हा हेतून या स्पर्धा दरवर्षी विद्यालयामध्ये शालेय स्तरावर आयोजित केल्या जातात. त्यासाठी आमच्या या सर्व शिक्षकांचं आणि सर्व सहकाऱ्यांचं मला फार मोठं सहकार्य लाभतं आणि ह्या स्पर्धा यशस्वीपणे पार पाडून त्या विद्यार्थ्यांना योग्य ते बक्षिसाचं वितरण सार्वजनिक ठिकाणी गणेश मंदिरामध्ये थोर विभूतींच्या हस्ते या बक्षिसाचं वितरण केलं जातं की जेणेकरून त्या मुलांना पुढं त्यांच्या भविष्यासाठी प्रेरणा मिळते. त्याचबरोबर या गावची जी काही एकीची परंपरा आहे ती परंपरा फार मोठ्या स्वरूपाची आहे, त्याचं शब्दात वर्णन करणं शक्य नाही. परंतु गणेशोत्सव आणि इतर स्पर्धा अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि त्याचबरोबर या प्रत्येक व्यक्तीला कलागुणाला वाव देण्याचा प्रयत्न या स्थानिक गावच्या संस्कृतीतून दिसून येतो आणि या गावच्या सहकार्यानेच या विद्यालयाची स्थापना संस्थेचं प्रथम विद्यालय म्हणून स्वर्गीय सदाशिवराव पोळ यांनी या ठिकाणी केलेली आहे. ग्रामस्थानी संस्था यांचं फार मोठं एक नातं होतं आणि ते नातं आज या ठिकाणी संस्था आणि ग्रामस्थांनी जपलेलं आहे. ते असंच चालत राहावं अशी मी गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी
आता आपण जो निसर्गरम्य परिसर बघत आहात तो निसर्गरम्य परिसर आहे नरवणे गावच्या शेजारी. आणि खरं तर हा निसर्गरम्य परिसर पाहिल्यानंतर गावाचे काय वैशिष्ट्य आहे हे वैशिष्ट्य जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, नरवणे ग्रामपंचायतीचे सदस्य, नरवणे विकास सेवा सोसायटीचे संचालक रवी तुपे.
तसं नरवणे गाव पाहिलं तर आता तुम्ही बघताय की डांबरटिंबीच्या पूर्वेला आणि धाराच्या डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं गाव आहे की त्याला दर्याखोऱ्याचा खूप मोठा वरसा आहे. तसेच या गावचं एक वेगळं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर या गावामध्ये महादेवाची यात्रा असेल, ज्योतिबाची यात्रा असेल, खंडोबाची यात्रा असेल, मायकाची यात्रा असेल, साबाजी बाबाची यात्रा असेल, अनेक यात्रा होतात. पण जी आमची एक गाव एक गणपतीची परंपरा 169 वर्षाची, त्याच्यामध्ये एक वेगळं अख्ख्या गावाने मिळून एक यात्रा नियोजन असते. त्याच्यामध्ये गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा असतात, अनेक हरिभक्त पारायण असतं, कीर्तन असते, अनेक करमणुकीचे कार्यक्रम असतात. आणि तसं बघितलं तर नरवणे एक गाव एक गणपतीचं 169 वर्षाचं गाव आहे, पण त्याच्यामध्ये एक वेगळी परंपरा आहे की महाराष्ट्रामधील गणपती हे अनंत चतुर्थीला जातात आणि आमच्या गावचं गणपती हा 13व्या दिवशी जातो. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी रथामध्ये येऊन रात्रभर जागर करून अख्खं गाव जागा असतंय. त्याच्यामध्ये करमणुकीचा कार्यक्रम असतोय आणि पहाटे सकाळी 5 वाजता विसर्जन असतंय. या गावामध्ये मुलींचे लग्न होऊन ज्या सासरवासनी म्हणून बाहेर गेलेल्या असतात त्या मुली, तसेच जे लोक जे ग्रामस्थ आमचे मुंबईला असतात, कोण मिलिटरीमध्ये असतोय, कोण पोलीसमध्ये असतोय, सगळे मुंबईकर ग्रामस्थ आणि गावचे ग्रामस्थ मिळून हा एक मोठा उत्साहामध्ये हा गणेश उत्सव साजरा केला जातो आणि अतिशय नवसाला पावणारा म्हणून या आमच्या एक गाव एक गणपती नरवण्याच्या राजाकडे पाहिलं जातं.
एक गाव एक गणपती बसवण्याची संकल्पना 169 वर्षापासून नरवणेकरांनी जोपासलेली आहे. खरं तर फार मोठं आव्हान या नरवणेकरांनी जोपासलेलं आहे किंवा पेललेलं आहे. पण कशा पद्धतीनं हा उत्सव साजरा केला जातो किंवा कशी पद्धत आहे, कसं नियोजन असतं, हे आता आपण जाणून घेण्यासाठी या उत्सवाचे अध्यक्ष आहेत, यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत गौरीहर काटकर, त्यांच्याकडे आपण आलेलो आहे. अध्यक्ष या नात्यातून तुम्ही कशा पद्धतीने या उत्सवाचं नियोजन करता?
अध्यक्ष या नात्याने मी सांगतो तुम्हाला की यात्रा कमिटी ही हंगामी असते, एक वर्षाचा कालावधी असतो. ते गणपती बसेल त्या दिवसापासून ते पुढील गणपती बसेपर्यंत यात्रा कमिटीची निवड केली जाते. यामध्ये प्रत्येक समाजातील म्हणजे लोक या यात्रा कमिटीत सामील केले जातात आणि त्यांना प्रत्येकांना प्रत्येकाचे जबाबदारी वाटून दिली जाते आणि त्या जबाबदारीतून प्रत्येकानं त्याचं नियोजन केलं जातं. अशा पद्धतीनं एक हंगामी एका वर्षापुरती ही यात्रा कमिटी असते. या पद्धतीनं नियोजन राबवलं जातं. या यात्रा कमिटीचं काम म्हणजे कसं असतं, गावाने गावात जे सर्व कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमावर लक्ष ठेवणं किंवा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडणे. कारण एक गाव एक गणपती ही संकल्पना पूर्वीपासून पिढी जात चालत आलेली आहे आणि पूर्ण राज्याचं लक्ष या गावाकडे लागलं जातं की ही यात्रा एक गाव एक गणपती ही लोकं कशी पार पाडतात. कारण महाराष्ट्र शासन जे आहे ना ते एक गाव एक गणपती संकल्पना राबवून पाहिली त्यांनी, पण त्यांना सक्सेस झालं नाही. ते आमची पिढी जात म्हणजे पूर्वीपासूनच हे सक्सेस करत आलेत. याला फक्त पाठिंबा गणरायाचा असतो आणि ते जे म्हणजे सर्व म्हणजे तरुण मंडळी असतील, म्हणजे जे काय जुनी लोकं असतील, यांचा पूर्ण पाठिंबा या यात्रेसाठी राहतो. आणि सर्वजण या यात्रेच्या काळात म्हणजे 12 ते 13 दिवसाचा गणपती असतो, त्यात पूर्णपणे झोकून देऊन काम करतात. त्यामुळं यात्रेचा ताण हा कुठं गेलेला असतो किंवा कसा संपती यात्रा हेच आम्हाला कळत नाही. कारण या यात्रेला पूर्ण सगळ्यांचाच पाठिंबा असतो. म्हणजे सर्व जातीचे असतील, सर्व धर्माचे असतील, हे सर्वजण एकत्र येऊन हे आम्ही यात्रा पार पाडतो. त्यामुळं यात्रेचा ताण हा आला आणि यात्रा झाली हे कळतच नाही.
सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील नरवणे या गावाने एक गाव एक गणपतीची संकल्पना 169 वर्षापासून जोपासलेली आहे. ही संकल्पना कशा पद्धतीने जोपासली आहे आणि कोणकोणते धार्मिक या उत्सवामध्ये साजरे केले जातात, त्याचबरोबर विसर्जनाची पद्धत कशी आहे, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आपल्याला या गणेश भक्तांनी दिलेली आहेत. खरं तर हा महाराष्ट्र शासनाचा एक वेगळा उपक्रम काही वर्षापूर्वी शासनाने सुरू केला होता. त्या उपक्रमाला शासनाला यश आलं नाही, पण आमच्या नरवणेकर जो उपक्रम राबवलेला आहे एक गाव एक गणपती योजनेला, त्याला उदंड प्रतिसाद मिळालेला आहे. आणि प्रतिसादच मिळालेला नाही तर ती परंपरा इतके वर्ष जोपासण्याची त्यांनी अखंडपणे ठेवलेली आहे. महाराष्ट्रातले एकमेव गाव असे आहे की ते नरवणे आहे. या नरवणेकरांचा आदर्श सर्वांनी घ्यावा.